की लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला ठेच लागलेली आहे हे नाकारून चालत नाही. ते खरं आहे, ते खरं आहे. आता ती पुढे ठेच लागणार नाही, त्यामुळे कसं सांभाळून चाललं पाहिजे, दगड धोंडे कसे बाजूला केले पाहिजेत याचा विचार करायला पाहिजे. अडचण कुठे झाली याचा विचार करायला पाहिजे. जरूर विकास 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 जरूर करा, लाखो कोटी रुपये खर्च करा. मी मगाशीच विचार करत होतो, मुंबईमध्ये ज्या रस्त्यावर जाल तिथे काम सुरू आहे. काही ना काही मग ते मेट्रोचं असेल, ते काय आणखीन टनेल असेल, अमका असेल तमका असेल, काही ना काहीतरी असेलच बघा. एवढे पैसे मुंबईत आपण खर्च केले. मुंबईत निवडून किती आले आपले युतीचे? मला तर वाटलं सगळेचे सगळेच निवडून येतील युतीचे.